कोलकात्यातील महिला डॉक्टरवरील अमानुष अत्याचारानंतर आता बदलापूरमधील अल्पवयीन मुलींवरील अत्याचारानंतर महाराष्ट्र चांगलाच हादरला आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. नुकतीच जन्म झालेली ती पोर, काय चूक तिची? मुक्तछंद होऊन ती तिचं बालपण जगत होती, पण ते जगण्याचाही अधिकार त्यानं तिच्याकडून हिरावून घेतला. आपल्या लेकी समान असणाऱ्या मुलीवर त्यानं वाईट नजर टाकली आणि संपवलं त्या निष्पाप जीवाचं आयुष्य, काहीही चूक नसताना. काय म्हणावं या नजरांना? या संपूर्ण घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. अनेक ठिकाणी आंदोलने झाली. बाललैंगिक अत्याचाराच्या या घटनेचा तीव्र विरोध करण्यात आला. तर दुसरीकडे याच विषयावरून विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात चांगलंच वाकयुद्ध होताना दिसून येत आहे. त्यामुळं इथंही राजकारण आणावं का, हा प्रश्न या निमित्तानं विचारावा वाटतो. असो, ही घटना घडल्यानंतर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने लावून धरली आहे. लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण योजना सरकारनं राबवणं गरजेचं आहे, असा आरोप सत्ताधाऱ्यांकडनं केला जात आहे. या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोपीवर कडक कारवाई सुरू असल्याचं सांगत त्याला लवकरात लवकर सुळावर चढवलं जाईल असं वक्तव्य केलं. हेच वक्तव्य करत असताना एकनाथ शिंदे यांनी अजून एका घटनेचा उल्लेख केला. विशेष म्हणजे ही घटना झाल्यानंतर त्या नराधमाला फाशीवर चढवल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यामुळं राज्यात या घटनेवरून वेगळीच खळबळ उडाली. आता मुख्यमंत्र्यांच्या या दाव्यात किती तथ्य आहे, कुठली आहे ती घटना आणि केव्हा होणार बदलापूरच्या निष्पाप मुलीवर अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाला फाशी, या सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बदलापूरच्या घटनेवर दिलगिरी व्यक्त करत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून घटनेची संपूर्ण जबाबदारी घेतली. शिवाय हे प्रकरण फास्ट ट्रॅकवरती चालवण्याचे आदेश दिले असून त्यासाठी सरकारी वकील नेमून आरोपीला लवकरात लवकर शिक्षा सुनावली जाईल अशी तरतूद आपण केल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. यात त्यांनी या आरोपीला फाशीची शिक्षा दिली जाईल असं सांगितलं. पण हे सांगताना 2 महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली होती, त्यात त्या आरोपीला शिंदे सरकारच्याच काळात फाशी दिली गेली असा उल्लेख एकनाथ शिंदे यांनी केला. त्यामुळं सरकार नराधमांना पोसत नसून त्यांच्या कृत्याची कडक शिक्षा त्याला तेव्हाच देतं असं मुख्यमंत्र्यांना यातून सांगायचं होतं. आता मुख्यमंत्री ज्या घटनेचा उल्लेख करतात ती घटना अस्तित्वातच नाही असा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. विरोधक म्हणतात तसं या घटनेत खरंच तथ्य नाही का?
तर तसं नाहीये, ही घटना घडली होती. आरोपीला फाशीची शिक्षाही सुनावण्यात आली होती. मात्र हे सगळं जरी खरं असलं तरी या घटनेचा उल्लेख करताना मुख्यमंत्र्यांकडून जरा गल्लत झाली. बोलण्याच्या ओघात 2 महिन्यात आरोपीला शिक्षा सुनावण्यात आली असं मुख्यमंत्री म्हणाले. मात्र ते तसं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाषणात उल्लेख केलेली घटना ही 2 ऑगस्ट 2022 रोजीची असून मावळ येथील बलात्कार आणि गुन्ह्याचा हा विषय आहे. या प्रकरणी मावळ पोलिसांनी FIR दाखल करून जलद गतीने तपास केला होता. काय आहे ही नेमकी घटना? तर ही गोष्ट आहे 2 ऑगस्ट 2022ची. पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यातील कोथुर्णे गावातून एका 6.5 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. या प्रकरणातील पीडितेचा शाळेच्या मागे दाट झाडीत मृतदेह सापडला होता. तिच्यावर ओढावलेल्या या प्रसंगामागं आरोपीच्या आईचाच हात असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर आरोपीच्या आईनेच मृत्यूचे पुरावे नष्ट करून आपल्या मुलाच्या आरोपाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तिला 7 वर्षाची शिक्षा सुनावली. मुलानं केलेल्या कृत्यानंतर गुन्ह्यातील पुरावे नष्ट करण्यासाठी आईनंच मदत केल्याचं तपासामध्ये समोर आलं होतं. 23 मार्च 2024 रोजी या प्रकरणात पुण्यातील न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली होती. आता ही घटना नेमकी कोणती होती आणि कधी घडली हे आपल्याला समजलं. आता या घटनेच्या एकूण घटनाक्रम बघितला तर ही घटना 2 ऑगस्ट 2022 रोजी घडली होती. त्यानंतर गुन्हा देखील त्याच दिवशी दाखल झाला होता. लगेच आरोपीला 3 ऑगस्ट रोजी अटक करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी 12 सप्टेंबर 2022 रोजी आरोपपत्र दाखल केले होते. त्यानंतर 40 दिवसातच या घटनेचा तपास पूर्ण करण्यात आला होता. चार्जशीट दाखल केल्यानंतर 6 महिन्यात चार्ज फ्रेम करण्यात आले. 16 मार्च 2023 रोजी चार्जशीट फ्रेम केले आणि 12 मे 2023 रोजी पुरावे कोर्टात सादर करण्यात आले होते. त्यानंतर 22 मार्च 2024 रोजी आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. या प्रकरणात चार्जशीट दाखल केल्यानंतर 15 महिन्यात आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. मुख्यमंत्री शिंदेंनी कालच्या भाषणात उल्लेख केलेली घटना हीच असल्याचं खासदार मिलिंद देवरा यांनी ट्विटरवरून सांगितलं आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी जरी 2 महिने असा उल्लेख केला असला तरी ही घटना 2 वर्षापूर्वीची असून 2 वर्षाच्या आत आरोपीला शिक्षा सुनावण्यात आल्याचं या घटनेतून स्पष्ट होतं. बदलापूर प्रकरणातही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष लक्ष घातलं असून याहीपेक्षा जलद गतीने या आरोपीला शिक्षा होईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळं नक्कीच या प्रकरणाची सत्यता पटते. आता विरोधक यावरून राजकारण करत आहे. त्यामुळे राजकारण कुठे असावं आणि कुठे राजकारण सोडून लोकप्रतिनिधीच्या रूपात जनतेच्या हितासाठी एकत्र यावं याचा धडा महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधीसाठी गरजेचा वाटतो. बदलापूरची घटना ही निषेधार्थच आहे.
आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला हवी, तीही लवकरात लवकर. जनतेचा रोष योग्यच आहे. या प्रकरणात ते आपली भाकरी भाजून घेण्याचा निरर्थक प्रयत्न करता आहे. काळजात धडकी भरवणारी बातमी आहे. उद्या संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे. न्यायासाठी, सुरक्षेसाठी. याला तर शिक्षा झालीच पाहिजे, पण यापुढं कोणाची हिंमत नको व्हायला असले कृत्य करण्याची. अशी चपराक प्रत्येक वाईट विचार करणाऱ्या नराधमाला व्हायला हवी. आज आपल्या महाराष्ट्राची लेक गेलीये, तिच्यासाठी आपण उभं राहायला हवं. सरकार लवकरात लवकर न्याय मिळवून देईल अशी आशा करूयात. आज एका चिमुकलीनं जीव गमावला असला तरी एक अजूनही जगण्यासाठी झुंज देत आहे. त्यामुळं तिच्यासाठी आपण प्रार्थना करूयात, तिला बळ देऊयात, पुन्हा जगण्याचं, पुन्हा नव्याने उभे राहून भरारी घेण्याचं. या घटनेचा पाठपुरावा आपण घेणारच आहोत. तेव्हा पाहत रहा त्याचं काय महाराष्ट्र.